नमस्कार मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी वैद्यकीय कारणास्तव आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द केला आहे. ते पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी राजीनामा देणारे तिसरे उपराष्ट्रपती ठरले आहेत. याआधी व्ही व्ही गिरी आणि आर व्यंकटरमन ह्या उपराष्ट्रपतींनी देखील आपला कार्यकाळ पूर्ण होण्याआधी राजीनामा दिलेला आहे. परंतु संविधानात ॲक्टिंग व्हाईस प्रेसिडेंट अशी कुठल्याही प्रकारची तरतूद नाही आहे. त्यामुळेच सध्याचे जे उपसभापती आहेत हरिवंश राज्यसभेचे, ते मधल्या काळामध्ये रा सभापती पदाची जबाबदारी पार पाडतील. अनुच्छेद अडुसष्टनुसार राजीनाम्यामुळे उपराष्ट्रपतीपद रिक्त झाल्यास निवडणूक आहे ती लवकरात लवकर पूर्ण करावी लागते. राष्ट्रपती पदाप्रमाणे इथे सहा महिन्यांची बंधनकारक मुदत कुठल्याही प्रकारची नसते आणि निवडणूक प्रक्रिया जी आहे ती एकोणीसशे बावन्नचा जो राष्ट्रपती व उपराष्ट्रपती पदांचा निवडणुकीसाठी कायदा बनवण्यात आला आहे त्याच्याद्वारे नियंत्रित केले जाते. नवीन राष्ट्रपती जे आहेत ते निवडून आल्यावर पूर्ण पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करतात. उपराष्ट्रपतींची निवड प्रक्रिया जर आपण बघितली तर ती संविधानाच्या अनुच्छेद सहासष्टनुसार नियंत्रित केली जाते. उपराष्ट्रपतींची निवड ही संसदेच्या दोन्ही सभागृहातील सदस्यांकडून केली जाते. त्यामध्ये मग राज्यसभेचे जे नियुक्त सदस्य असतात त्यांचाही तिथे समावेश असतो व राज्य विधानमंडळांचा त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा सहभाग नसतो आणि निवडणूक ही प्रमाण प्रतिनिधित्व प्रणाली आणि गुप्त मतदान या पद्धतीद्वारे केली जाते. आपण जर उपराष्ट्रपती पदासाठीची पात्रता बघितली तर संविधानाचा अनुच्छेद सहासष्टनुसार उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार हे भारताचे नागरिक असावेत, त्यांचं किमान वय हे पस्तीस वर्ष असावं, ते राज्यसभेचे सदस्य होण्यासाठी पात्र असावेत व त्यांनी कुठल्याही प्रकारचं लाभपद म्हणजेच ऑफिस ऑफ प्रॉफिट धारण केलेलं नसावं. पुढे जर आपण अनुच्छेद चौसष्टनुसार पाहिलं तर उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात व त्यांच्या अनुपस्थितीत राज्यसभेचे उपसभापती राज्यसभेचं कामकाज बघत असतात. आणि संविधानाच्या अनुच्छेद त्रेसष्ट ते एकाहत्तरमध्ये उपराष्ट्रपतींशी संबंधित सर्व तरतुदी ज्या आहेत त्या नमूद केलेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे आणि अशाच व्हिडिओसाठी फॉलो करा Sahyadri I A एसच्या यूट्यूब चॅनलला. Thank you.